नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. विसरवाडी येथील लोकनेते माणिकरावजी गावित महाविद्यालयाने आपल्या दिवंगत कर्मचारी भगवान रामचंद्र गिरासे यांच्या कुटुंबियांना मोठा आधार दिला आहे. संस्थेचे अध्यक्ष भरतभाऊ माणिकराव गावित यांच्या विशेष प्रयत्नांमुळे दोन वर्षांपूर्वी निधन पावलेल्या गिरासे कुटुंबियांना विम्याची पन्नास लाख रुपयांची रक्कम मिळवून देण्यात यश आले आहे. भगवान गिरासे यांनी विमा उतरवला होता, मात्र त्यांचे अकाली निधनानंतर कुटुंबाला विमा मिळवण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या. भरतभाऊ गावित यांनी जातीने लक्ष घालून कायदेशीर पाठपुरावा केला आणि अखेर मयत भगवान गिरासे यांच्या पत्नी योगेश्वरी गिरासे व त्यांच्या मुलांनाही भरघोस रक्कम मिळवून दिली. यामुळे मुलांचे पालनपोषण व शिक्षण कठीण झालेल्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला आहे. महाविद्यालयाच्या सभागृहात झालेल्या धनादेश वितरण कार्यक्रमात भरत गावित आणि प्राचार्य डॉक्टर जयश्रीताई गावित यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट निलेश देसाई, उपप्राचार्य डॉक्टर बाबू गावित, प्राचार्य नंदलाल अहिरराव, पर्यवेक्षक कैलास न्याहाळदे, मुख्याध्यापिका सीमा पाटील आणि प्राध्यापक वृंद उपस्थित होते.
सर्वजण एकत्र जमलो आहोत. एक संस्थेचा आपला कर्मचारी होता, कैलासवासी भगवान रामचंद्र गिरासे. गेल्या चार वर्षात चार वर्षापूर्वी त्याचं दुःखद निधन झालं आणि कुठंतरी त्याच्या परिवारालाही ती पोकळी निर्माण झाली आणि आजही ती पोकळी आहे, ती भविष्यात कधी न भरून येणारी पोकळी आहे. पण जेव्हा त्या लहान मुलांकडे बघितलं तेव्हा नक्कीच वाटलं की कुठंतरी आपल्याला यांना मदत करावी लागेल आणि त्या हिशोबाने हे सगळं आपण संस्था एकत्र झाली आणि संस्थेने ठरवलं की नाही, यांना शेवटपर्यंत मदत करायची. बँक ऑफ महाराष्ट्राचा मॅनेजरांचा फोन होता आणि त्यांनी सांगितलं की एक स्कीम आहे, जर तुमच्या शाळेतील स्टाफ हा जर पूर्णपणे आमच्या बँकेमध्ये खातं उघडेल तर आम्ही त्यांना महाराष्ट्र बँकेच्या याच्या स्कीमनुसार जर समजा अपघाती कोणाचं दुर्दैवाने मृत्यू झाला तर त्यांच्या परिवारांना आम्ही पन्नास लाख रुपये ही त्या इन्शुरन्स त्याच्यामध्ये त्यांनी तो ॲड केला होता. आणि त्या अनुषंगाने संस्थेनेही ठरवलं की बा हा एक आपला परिवार आहे आणि परिवाराच्या याच्यात दुर्दैवाने कशी अशी घटना घडू नये, पण पुढचं हित बघून आपण सर्वांनी त्या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्वांना खातं उघडण्याची परवानगी या संस्थेने दिली. म्हणजे दैनंदिन व्यवहार हा त्यांचा तिथून होणार, तिथून त्यांचे पगार वगैरे त्यांचे निघतील किंवा त्यांना काही अडचणी असतील तर त्या बँक ऑफ महाराष्ट्रामार्फत त्यांना मिळतील. आणि इथून वीस किलोमीटर ती बँक ऑफ महाराष्ट्र आहे आणि आपली शाळा आहे, कॉलेज आहे, वीस किलोमीटर अंतरावर विसरवाडीवर आहे. पण व्यवहार कसा करायचा, पगार कसा होणार, काय होणार, पण तरीही आम्ही सगळ्यांनी ठरवलं की नाही, भविष्याच्या दृष्टीने कुठंतरी एक सुरक्षा कवच हे असलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण हे सर्व प्रयत्न केले. आणि दुर्दैवाने आपलाच एक कर्मचारी भगवान गिरासे, त्याचे वडील हे माणिकराव दादांचे स्वीय सहाय्यक होते रामचंद्र गिरासे, आणि त्यांनी माणिकराव दादांची खूप सेवा केली. तसंच त्याच्या सेवेमुळे दादांनी त्यांच्या मुलाला भगवान गिरासेला या संस्थेमध्ये सेवा करण्याची संधी दिली आणि तोही प्रामाणिकपणे त्या सेवेमध्ये उतरला. त्यानेही वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून दादांची प्रामाणिकपणे सेवा केली. दादांबरोबर तो सतत राहिला हेही आम्हाला माहिती होतं आणि तो एक आमचा परिवाराचा घटक होता, परिवाराचा सदस्य होता. म्हणून नक्कीच कुठं ना कुठंतरी एक आमच्यातला सदस्य कमी झाला ती उणीव आम्हाला आहे आणि त्या निमित्ताने कुठंतरी आपल्याला त्याने जे केलेलं आहे त्याला आपल्याला कुठंतरी न्याय द्यायचा या उद्देशाने संस्थेने परिपूर्णपणे त्यांच्याशी जी जी मदत करता आली ती सर्व मदत केली.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.